भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
बदलापूरच्या दत्तवाडी परिसरात भाजपाचे शहर उपाध्यक्ष मंगेश आळेकर यांनी कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ चौक सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी दत्तवाडी, आपटेवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फटाक्यांची आतषबाजी करून केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. या सभेला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, शहराध्यक्ष शरद तेली यांनी मार्गदर्शन केलं. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मोदी सरकारने दहा वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. अब की बार चारसो पार अशा घोषणा यावेळी नागरिकांनी सुद्धा दिल्या. मंगेश आळेकर यांनी आयोजित केलेल्या या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. तर आम्ही कपिल पाटील यांना निवडून आणण्यासाठी मतदारांना आवाहन करत आहोत आणि कपिल पाटील यांचा विजय निश्चित असल्याची माहिती मंगेश आळेकर यांनी दिली आहे.
देशासाठी योगदान देणारा पक्ष कुठला? आपल्या ईव्हीएम मशीनवर सुद्धा राजकीय पक्ष जे असतात त्यांची नावं सगळ्यात वर येतात अल्फाबेट प्रमाणे. आता अल्फाबेट प्रमाणे राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टी, अल्फाबेट प्रमाणे माझं नाव एक नंबरला आलं. एकाचं नाव तर सगळ्यात शेवटी गेलं अपक्ष म्हणून, आणि दुसरं आहे त्याचं नाव मायावतीचं दोन नंबरला आलं, मग त्यांचं नाव तीन नंबरला गेलं. अशा पक्षांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी काय काय करतील काही सांगू शकत नाही. कुठे कुठे जाऊन कुठे कुठे लढण्याचं काम करतात हे त्यांचं त्यांना माहिती आहे. म्हणून या देशाला दोन हजार सत्तेचाळीसला विकसित भारत करण्याची संकल्पना जी मोदीजींची आहे त्या संकल्पनेला बळ देण्यासाठी माझा बदलापूरचा बांधव, माझ्या बदलापूरची भगिनी ही कुठेही मागे राहू नये. सर्व शक्तीनिशी मोदीजींच्या पाठीमागे त्यांनी ताकद उभी करावी.
अब की बार चारसो पार. उद्या उद्या वीस तारखेला होणारी निवडणूक ही जबरदस्त होणारी निवडणूक आहे. या निवडणुकीत आमच्या भिवंडी लोकसभा संघ संघाचे लाडके आमचे उमेदवार माननीय कपिल पाटील, केंद्रीय मंत्री, ते भरघोस मतांनी कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. आणि माझी घरची जनता होती, मी कुठूनही जनता आली नव्हती, माझी घरची जनता होती. या जनतेने मला जो आज प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व माझ्या जनतेचं मनापासून मी आभार मानतो. अब की बार चारसो पार.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.